तर आता रेडी व्हायला आलेलं आहे. काय रेडी व्हायला खा. काय बिर्याणी तर जोरात होणार आहे आपले बाप. एवढंच
थोडस केलं खाऊन बघा ना, असं भारी काढून लागते नाही.
कशी काय लाईट चालू होणार? वायर तिकडे जोडली, पण इथं जोडायची बाकी राहिली होती या वायरीला. या वायर हे कुठला गेम खेळता तुम्ही?
राहू दे, टाक.
भिकार सावकार?
हम्म.
कोण भिकारी आले? दादा दादा कोणता साबण लावलाय आज?
लक्स आणि हेड अँड शोल्डर लावलाय त्याला.
हेड अँड शोल्डरची गरज नाही, केस आहे का? एकदा मेलो मारता येतं परत. काय राव दे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज दिवसभर मी आराम केला आहे आणि आता संध्याकाळचे वाजलेले पाच आणि मी चाललो आहे आता आमच्या रिसॉर्टला, कारण की आज तिथे कस्टमर आहे आणि उद्या पण कस्टमर आहे आणि आज मेन म्हणजे शनिवार आणि रविवार आहे, त्यामुळे दक्षू दुर्वा शिवरायला सगळ्यांना सुट्टी आहे आणि मस्त एन्जॉय करणार आहे आम्ही त्या आमच्या फार्म हाऊसला. आज सगळेजण म्हणले आपल्याला तिकडे जायचं, तर आज आम्ही तिकडे स्टे करणार आहे. चला तर मस्तपैकी आज संध्याकाळचा व्ह्यू पण तुम्हाला मी दाखवतो रिसॉर्टचा आणि आज संध्याकाळचे कस्टमर आहे ते सुद्धा आपण तिथे अटेंड करणार आहे आणि सकाळ मस्त एन्जॉय करणार आहे. अशा पद्धतीचं आपलं सगळं नियोजन आहे, कारण की आज शनिवार रविवार सगळ्यांना सुट्ट्या आहे आणि सुट्ट्यांचा मस्त मनसोक्त आनंद पण घेतला पाहिजे ना. चला तर चला रे बसा, चला. पुढं कोण आहे? ते पुढं कोणीच नाहीये. निघायचं का? निघायचं का? सगळे आल्यात, लपून बसल्यात. बा उतरा. कुठे? हा अभ्यास करा.
मला माहिती आहे तुम्ही आले ते मरतर पण
शॅम्पू नाही आणला, शोटर नाही आणले. आता त्यांना तूच सांग, मी त्यांना म्हणलो घ्याय म्हणून.
तर फरा
आता गारठा इथंच, इथं
पप्पाचा ब्रश आहे ऑलरेडी बॅग मध्ये. तुम्हाला मी शॅम्पू नाही, थंडी नाही म्हणाले, एवढी थंडी तर नाही नाही पण शॅम्पू आणाय पाहिजे होता.
गारठा आता इथंच. थंडी नाही नाही तर
केस उद्या रविवार आहे, केस धुवायची नाही का?
चला उतरे. ए नपरे घे चल, सगळ्या बॅगा घे चल.
अरे नुसता मला पनीर चिल्ला टाकायचा होता,
मग असं म्हण ना पनीर चिल्लीला पाहिजे ना.
पनीर चिल्लाच टाकायचा होता.
तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आपण आणि हे बघा इथलं आता संध्याकाळचं तुम्हाला लोकेशन दाखवतो. सगळेजण आलोय.
दादा काय दादा कसा दिसून बरं म्हणा
आपले ट्रॅक पॅन्ट घेऊन यायचे, फुल ट्रॅक पॅन्ट.
फुल ट्रॅक पॅन्ट तरी म्हणलं. हा मित्रांनो आता तुम्ही बघू शकता संध्याकाळचा नजारा सगळा. आणि आता आपण चाललोय या ठिकाणी खरं तर एका कस्टमरचा ॲनिव्हर्सरी आहे, त्यामुळे ॲनिव्हर्सरीचा आपण सेटअप करणार आहे. इथं ऑलरेडी बर्थडेचा सेटअप होता, आता आपण ॲनिव्हर्सरीचा करत आहोत. हाय तशी लावून टाक त्याला. दादा काय आहे ॲनिव्हर्सरी ना?
हा अॅनिव्हर्सरी बर्थडे
तशीच तू आता आराम आहे, पुढच्या वेळेस आले बद्दल डायरेक्ट लावायची. तू
कमी पडते. त्याला कनेक्ट आहे, ते त्याला कनेक्ट आहे.
ते खाली काय पडले बॉक्स
कुठलं खाली बॉक्स आहे ना त्याचा.
कर बरं चालू. वा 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 वा, जोरात जोरात एकदम जोरात दादा, जोरात ना.
आता हा एकच नंबर, एकच नंबर, एकच.
तूच खाती काय? हा का टेस्ट करते? नको नको नको.
चपाती खायची का दुर्वा? तुला पण खायचं?
हे उरक पटपटा. ओ आचार्य बाई उरका उरका.
बाकीच गमत होती दुर्वाकडे. चल राहू दे, टाक चल.
हे कुठला गेम खेळता तुम्ही? भिकार सावकार?
हम्म
कोण भिकारी आले?
<laughs> शूज झाली.
दक्षू भिकार सावकार कोण आहे?
कंगाल देवाला आता किती किती राहिलं?
सावकार सावकार कोण झाले?
पाच घे.
पाच कशाचे पाच?
अजून कोण नाही झाली.
पाच कशाचे?
ह्याची पाच आहे ना.
दुर्वा दुर्वा किती?
धर पाच.
मी तर कंगाल, लय मोठी कंगाल झाली.
हे ही कोण टाकलं होता?
ए
मी टाकलेलं आहे, तू टाक दुर्वा, चल.
हा तू.
झोपा झोपा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. रात्री काही व्हिडिओ बनवलेला नाही. रात्री अचानक मोबाईल रिचार्ज झाला आणि संध्याकाळच्या वेळेस डायरेक्ट झोप लागली आणि आत्ता उठतोय तर काय उजाडलेलं आहे. आणि तुम्हाला बोललो होतो कस्टमर दाखवेन, पण कस्टमर दाखवायला मोबाईल पण नव्हता आणि मेन म्हणजे चार्जर नव्हता. तर आता गाडीमध्ये चार्ज केला आहे मोबाईल रात्री आणि आता सकाळी उठतोय तर सगळे कस्टमर आता गेलेले आहे. तर आता थोडीशी काम आहे ती थोडी करायच्यात. मस्तपैकी फ्रेश होऊन चलो. पाणी सोडलंय, आंघोळ करून.
तर हा नजारा, सकाळची वेळ, कस्टमर तर गेलेले आहे सगळे. आता स्विमिंग म्हणजे उडी मारायचा प्लॅनिंग होता, गरम पाण्याने आंघोळ केली. थोडंसं एका पोलवर ना पलीकडं बाथरूम लाईट घ्यायची, थोडंसं ते आपण आता जरा काम करून घेऊया.
येऊ दे, सगळे एक जोडली, एक आहे, एक जळलेली आहे ती.
नाही नाही हा मग तुला तेच बोलू, त्याने चांगली कोणती आहे ती बघ म्हणलो होतो.
डबल जॉईन आहे का?
त्याने चांगली चांगली आहे ना, चल आपण करू.
तुकडे करू, तुकडे करू.
हे घे पक्कड, पकड घे आणि याची पट्टी घे.
आणि घे, घे. पकड घे.
आताशी आंघोळ करायला ग, आंघोळ कराय. पारुशी ए पारुशी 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 इकडं बघू दे. दादा दादा कोणता साबण लावलाय आज?
हा
लक्स आणि हेड अँड शोल्डर लावलाय त्याला मी.
हेड अँड शोल्डरची गरज नाही, केस आहे का? पण पण चांगला दिसतोय आज.
मला कालच सांगितलं.
हा काय कसला बॉल?
हा मग कल्लम झालं.
कल्याण झाला, हरवला म्हणलं.
हा कल्लम झालं मग.
काय चांगली फरशी काढली हा, फरशी चांगली स्वच्छ काढली,
अरे पहिल्याच दिवशी त्या दिवशी साबण टाकलेला मी.
स्वच्छ काढली पण डाग निघाली नाही. <laughs> हा
नाही ना, ते मातीचे टाकले होते आई घाल. त्या दिवशी रात्री त्याची पोर पडली ना, ती बोललो निरमा टाकली की बरोबर नाही.
हा वायर पुरली का पण तिथपर्यंत?
ती पण जॉईंट मार.
आपल्याला इथनं लाईट न्यायची या बाथरूमपर्यंत, ह्या बाथरूमपर्यंत पहिली लाईट आहे, पण त्याच्यासाठी काय करावं लागतंय, त्या बाजूच्या सगळ्या लाईट चालू ठेवायला लागतात. त्याच्यामुळं आपल्याला सेपरेट लाईन टाकायची इथनं अशी या बाथरूमपर्यंत. इथे अशी टाक इकडनं, परत याच्यात गुताय नको, पाठीमागून टाक. ठेव तिथं. हे बघ, हे पण चांगली आहे. हे खोल रे,
बंद पडलं की तू बघ.
हे खोल तिथपर्यंत गेली ना. अजून एक तुकडा लागून तिथं पाठीमागं आहे त्याचं सॉकेट,
कुठे घेणार ही सांग मला फक्त.
पाठीमागं तर पाठीमागं त्याचं.
त्या बाथरूमला
हा त्या बाथरूमला घ्यायची.
हा
ही काढ.
ती मागून दोन वायरी आलेली आहे बघ तिथं, तिथपर्यंत जाऊ दे.
हा.
पत्र आहे
अरे ते एकदम बारीक आहे. अरे काय, अरे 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 एक तर आम्ही कुठल्या कुठे कुठल्या कुठे कामं केली.
त्याच्यावर गेला पाहिजे. त्याला माहिती नाही. थोडी काढ जरा, नीट काढ जरा व्यवस्थित.
व्यवस्थित काय व्यवस्थित, हा व्यवस्थितच चाललं.
ते काय म्हणले रे, ते काय म्हणत होते माहिती ना मगाशी, दादा त्यांना तुम्ही फोटो काढायला शिकवा.
<laughs>
दादा काढतो काय ते वेगळेच फोटो.
तिकडनं ये ना, तिकडनं घेऊन इथं काय तिकडनं टाकता येईल, ये घेऊन. मग अशी येते आता हा पत्राच फुटला विजयच्या हाताने, त्यामुळे आता नवीन पत्रा टाकतोय आपण. दादा
नाही, चिकटपट्टी लाव की याला.
लाव ना तिकडे लावितो. टाक असा आडवा टाक, थांब त्यातलं पत्रा काढून टाक. ए
तुला तर तुटून पळला पळायचे पण मला.
नाही ते लय दिवसाचं झालंय ना त्यामुळं.
लय दिवस झाले ते.
ए तेच तर रे, हे काढून घे, हे काढून घे, आपल्याला उपयोगी पडन पुढं.
टेस्टर मामा, टेस्टर आहे ना मामा.
तेच ना इथलं जॉईंट लावतो मी. तर मित्रांनो आता आपण हे जोडून झालेले आहे, थोडंसं चेक करायला चालू कर जाऊन बघू लाईट इकडे. चल दादा खाली चालू केले, आवाज दे. नाही लागली, बंद कर आणि टेस्टर दे आतला यांच्याकडे टेस्टर, जा टेस्टर घेऊन ये. वायर जोडली, जुगाड केलं, पण लाईट काय लागलेली नाहीये. त्यामुळे आपल्याला परत ही वायर चेक करायला लागणार नक्की वायरमध्ये प्रॉब्लेम आहे का काय. मला तर वाटतं वायरमध्येच प्रॉब्लेम असणार, कारण खूप जुनी वायर आहे. आणि तिलाच आपण आता जोडतोय म्हणलं कुठली वायर नक्की तेच का कशी काय लाईट चालू होणार. वायर तिकडे जोडली पण इथं जोडायची बाकी राहिली होती या वायरीला, या वायरीला. तर हिला जोडल्यानंतर चालू झाले पाहिजे. काय वायर नहीं जोड़ा और बोल रहा है लाइट कैसा चालू होएगा, कैसा होएगा चालू. जिंदगी तेरे लिए बंद केली का त्यांनी?
हम्म.
नाही व्हायचा मा कावळा. <laughs> तू बशील बघत.
ए, त्या दिवशी सारखं हे.
चालू करायचं सांगितलंय आपण आता. चालू केलं त्यांनी, लागले का बघतो ना.
लागले का?
लागली लागली, हो लागली.
लागले का? ओके ओके, फायनल काम झालं, फायनल काम.
सक्सेस.
फायनल.
काय छोटासा प्रॉब्लेम आला, सॉल्व करून टाकला दादा, प्रॉब्लेम सॉल्व.
हा, ओके ओके. हा, चालेल चालेल.
बाहेर राहील ना.
हा ना, ते गाडून हे तर ते टाकून लागले तर परत होईल उपयोगी आपल्याला. आता काम करतोय तर आता वरचा सुद्धा एक बल्ब या साईडचा तुटलेला आहे, तो थोडासा बल्ब बसवून घेतो. थोडंसं मेंटेनन्सचं काम आलं की मेंटेनन्स करायला लागतो. बघू तिथं नक्की तिथला पण काय प्रॉब्लेम झाला आहे तो.
स्विच ऑफ झाला तरी माहीतच नाही.
अरे भाऊ, त्याला स्विच ऑफ खोलता येत नव्हता. त्याला त्याला पहिला मोबाईल घेऊन
खरंच आहे. मला डाऊट आला इकडे मोबाईल आला घ्यायचा स्विच ऑफ झाला.
आपण मी किती वेळ झाला तुम्ही गेला आणि मी आंघोळीला घुसलो.
त्यामुळे त्याला पहिला मोबाईल
अरे स्विच ऑफ मोबाईल तर आंघोळीचा का संबंध येतो?
मग ते इथे येत आहे मग ते हां ते बसवलं कशा करता खास
मोबाईल खरं म्हणजे खिशात पाहिजे. इमर्जन्सी तुझं बाथरूम मध्ये गेला आणि हा इकडे वाजत राहिला, मग काय करणार?
ते बरोबर वाजते, ते बरोबर कट होते.
बरोबर करतो.
ओके फायनल का?
फायनल चालू झालं पाहिजे फक्त.
हां
<laughs> नाही चालू झालं की मला प्रॉब्लेम.
अरे रात्री.
नाही चालू.
झालं का मॅडम? चालू कर रे. ओके का? झालं का रे? बस मग परफेक्ट. शेगडी भर, शेगडी भर आंध्राच्या आधी. काय का बिर्याणी तर जोरात होणार आहे आपली. बाप एवढंच
थोडंसं केलं खाऊन बघा ना, असलं भारी काढून लागते नाही.
मी खाऊन बघू, माझ्या हातलं गाणी.
लय भारी. धर नाही आता खुरका मला. धरा नाही.
मग एक काम करायचं ना, थोडं थोडं करायचं चार वेळा,
आला बाय.
होईल का मग?
थोडं थोडं
झाले बिर्याणी तयार झाली का?
हो.
बिर्याणी पण चांगली होते. गाणं पण लावून येतो जरा. बघ तुझ्या तेच तर पक तेच पकड ही दे माझ्याकडं. गाणं लावूया, हो दे धिंगाणा. तर मित्रांनो आता आपण सगळं काम झालंय. आता महत्वाचं म्हणजे आता वाजले सात, त्यामुळे आता आपल्याला पेटवायची आहे ती तंदूरची बट्टी. चला तंदूरची बट्टी पेटूया आणि तंदूर पण खाऊया. तर मित्रांनो आता आपण काय करतोय तर कोळसा पहिला अजून मस्त यावरती पेटून घेतोय, जेणेकरून आपली शेगडी लवकर पेटल. तर आता गरम झालंय, उचलतो, बंद करतो. भागो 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 रे भागो. बंद केलाय. अरे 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 आपण हवेची मशीन लावू आता आपण.
डायरेक्ट जाळ करून टाकू आपण याला. तर मित्रांनो आता शेगडी आपली पेटलेली आहे. आता आपल्याला लावायचं पीस ह्या स्टिकमध्ये. अरे यार, तर आता रेडी व्हायला आलेला आहे. काय रेडी व्हायला आलेला आहे. थोडंसं आपण त्याच्यावर मस्तपैकी काटा चमच लेके आओ. चलो, असं लस्त लाल लाल झाले.
परत बोला,
काय
कारण की ना फोटो चालू होता, मी व्हिडिओ वाटतं.
एकदा मेलो मारता येतं परत काय राव घे. तर मित्रांनो फायनली आता तयार झाले मस्तपैकी. आणि आता आपण पहिलं कस्टमरला देऊ, नंतर हाय राहिलेलं आपलंच आहे. जास्त सांगले तर ते उचल, चल लेके जाओ. ते बाकी हमारा है, बाकी सब हमारा है.
अरे नाव.
खा खाते खाते. इथले पाठीमागणं दे दादा, पाठीमागणं एक बॉटल दे त्यांना. हा, tandoor तर खाऊन झाले, मस्त tandoor होतं. आणि आता थोडंसं जरा इकडे तिकडे फिरून घेतो, कारण की जास्तच झाले आणि सर्दी काय अजून कमी झालेली नाही. सगळेजण खातात याला. आणि आता ह्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आयटम आहे जो फक्त आम्ही आमच्यासाठी केला आहे, पोरांसाठी. पोरांची खूप इच्छा होती म्हणून बिर्याणी केलेली. आणि ती बिर्याणी कशी ती नंतर कळणच खाल्यानंतर, तोपर्यंत काय बोलत नाही मी, कारण की आत्ताच तोंडाला पाणी सुटले. तिखट लागलं थोडंसं, मसाला जास्त होता. चला थोडा वेळ थांबू आणि आता कस्टमरला पण सांगू, त्यांना आपण दिलेलं आहे. आणि थोड्या एक नऊ वाजता साडेनऊ वाजता त्यांना मस्त जेवण देऊ. त्यांना घरी जायचं आहे, कारण की सकाळी शाळा आहे दक्षूची पण सगळ्यांची. तर मग आज संध्याकाळी जायचं आहे, कारण सकाळी तिथनं लवकर जायचं म्हणलं तर लवकर उठता येत नाही. कॅम्प फायर पण पेटवला आहे, काही जण जेवायला बसलात, त्यामुळे पहिला आधीच पेटून ठेवला आहे. हा आपला एंट्रन्स आहे. थोडंसं आता थंडी वाजायला लागली खूप.
मला थंडी वाजायला लागलेली आहे, मस्त आता स्वतः शेकत बसलोय. जेवण झालेलं आहे मग अशीच, आता फक्त त्यांचे जेवण झाले की घरी निघायचंय.
शेकोटी करत बसलोय.
जेवायला बसलं सगळेजण. उरकलं का? रडतोय अजून? चला उरका. झालं का जेवण? झालं का? हे घासून झालं का पोरी? चला उरका, लवकर जाऊ, चला घरी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा ब्लॉग इथं संपवतो. गुड नाईट, भेटूया उद्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये नवीन जागेवरती. Bye bye, good night.